श्रीकृष्ण यदुवंशकुलदीपकवरा विज्ञानलीलाकरा श्री दत्तार शिवंशात्रिकुमारा श्री चक्रपाणे परा श्रीमद्वारावतीचरा प्रभुवरा निर्लेप जीवधरा श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. इति गुहे तमं शास्त्र मीदमुक्तं मयानघ यतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृतश्च भारत. पंधरावा अध्याय. श्रीकृष्ण महाराज पंधराव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात अर्जुनाला उपदेश देताना म्हणतात, अर्जुना हे इति गुहे तमम शास्त्र, हे गुह्यशास्त्र आहे. मी हे गुह्यशास्त्र आहे, गीताशास्त्र हे गुह्यशास्त्र आहे आणि हे मी तुला सांगितले का? कारण तू अनग आहेस. अनग म्हणजे कोणाचाही द्वेष न करणार आहेस, त्यामुळं मी तुला मी द मुक्तम मायानघ आणि यतद बुद्ध्वा बुद्धिमान स्यात्, हे जर शास्त्र तू ऐकलंस, जो कोणी ऐकत इथं यतद बुद्ध्वा बुद्धिमान स्यात्, तो माणूस बुद्धिमान होतो. माणूस मनुष्य लोकात ज्याला हे शास्त्र समजलं, ज्याला हे शास्त्र अवगत झालं, तो माणूस बुद्धिमान होतो आणि कृतकृत्य होतो. बाबा तुम्हाला बुद्धी, खरं बुद्धिमान आ, म्हणजे भौतिक बुद्धिमान तर होत होतेच माणसं, परंतु आध्यात्मिक बुद्धिमान व्हायला पाहिजे. तर तर तसं बुद्धिमान जर व्हायचं असेल मायबाप तुम्हाला, तर तुम्ही गीताशास्त्र वाचा, पठण करा आणि शास्त्र त्याचं जाणून घ्या अर्थ आणि त्याप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करा. तर मायबाप आपण तसं करतच नाहीत. ह्या मनुष्य जन्मातामध्ये आल्यावर माणूस संसाराची नादी लागतो आणि संसारामध्ये आपलं सगळं आयुष्य वेचून टाकतो. तर मी मी पण त्यातलाच आहे. मी एक शेतकरी आहे आणि मी मला दोन बैल आहेत, मी ते दोन बैल घेऊन शेतात जातो. बैल बी काम करतात, मी बी काम करतो.
बैल मग शेवटी आम्ही घरी येतोच रात्री, बैल कोठ्यात झोपतात, मी घरात झोपतो. मी माझ्या भल्याचा विचार करत नाही आणि बैलही बैलाच्या भल्याचा विचार करत नाही. मग मी कोण आहे? तर याचं साधं उत्तर, सोपं उत्तर आहे, मी पण बैल आहे. मग हो असं आपलं जे बैलपण आहे हे बैलपण गीता वाचण्यामुळं जाते. आपण माणूस होतो, त्यामुळं गीता वाचन केलं पाहिजे, आपण गीताचं पठण केलं पाहिजे, गीतेचं श्रवण केलं पाहिजे आणि गीतेचं गीतेप्रमाणे आपण चाललं पाहिजे. तर तर माणूस बुद्धिमान होतो. तर यामध्ये अनेक विषय श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला समजून सांगितलेले आहेत. अनेक मनुष्य जीवनाला जे पूरक विषय आहेत ते पूरक विषय आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना समजून सांगितलेले. ते दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज आपल्याला स्थितप्रज्ञ कसं व्हायचं हे सांगतात. ते म्हणतात कोणाला कोण हे स्थितप्रज्ञ, को कोणाला स्थितप्रज्ञ म्हणावं आणि आपण कसं राहायचं असं ह्या जमान्यात, तर याचं ज्ञान आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायात दिलं. ते म्हणतात, अर्जुना प्रजाहती यदा कामात सर्वान पार्थ मनोगता. आपण आपल्या मनातल्या सर्व कामना सोडून द्यायला पाहिजे. मला हे पाहिजे ते पाहिजे नाही, काही पाहिजे नाही मला, मला फक्त परमेश्वर पाहिजे असं आपल्याला वाटलं पाहिजे. प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगता. तर मनातल्या सर्व कामनाचा त्याग आपण केला पाहिजे. अनेक कामनानं मन आपलं भरलं, कामस्तस्य होत ज्ञाना प्रपद्यतेने देवता. आपलं मन अनेक कामनानं भरलेलं आहे, त्यामुळेच तर तर आपण परमेश्वराचं चिंतन न करता देवतेकडे जातो आणि देवतेकडेच गेल्यामुळं काय होतं आहे, या आपण देवतेची भक्ती करतो, मग आपल्याला परमेश्वर प्राप्त होत नाही. तर काय प्राप्त होतं आहे? यांती देवव्रता देवान पितृ न्याती पितृ होता. जे म्हणजे जे देवतेची भक्ती करतात ते देवतेला भक्ता जातात, प्राप्त होतात आणि पितृदेवतेची भक्ती करणारे पितृदेवतेला यांती देवव्रता देवान पितृ न्यांती त्याच्या आणि भूताने यांती भूतेच्या, आणि भूताची भक्ती करणारे भूताला जातात आणि यांती मध्याजी पाप, पण माझी भक्ती करणारे मला प्राप्त होतात. परंतु आपण हा हे हा संदेश श्रीकृष्ण महाराजाचा समजून घ्यायला पाहिजे. गीता ही हे समजून देते गीता आपल्याला. म्हणूनच गीता गुहे आणि शास्त्र आहे आणि माणसाला बुद्धिमान करणारं शास्त्र आहे. माणसाला कृतकृत्य, जीवनामध्ये कृतकृत्य व्हायचं आहे आपल्याला, कृतकृत्य करणारं शास्त्र आहे. त्यामुळं हे शास्त्र आपण समजून घेतलं पाहिजे आणि मग आपण समजून घेतलं पाहिजे की मा माणसानं ह्या जीवनामध्ये काय केलं पाहिजे. तर माणसानं ह्या जीवनामध्ये प्रजाहाती यदा कामान, गीताचा संदेश आहे, प्रजाहाती यदा कामान सर्वात पार्थ मनोगत.
मना मनातल्या सर्व कामनाचा त्याग केला पाहिजे आणि आत्मन्य आत्मना तुष्ट परमेश्वराच्या चिंतनात आपण गूढ घडवून राहिलं पाहिजे. आत्मने वात्मना तिष्ठ स्थित प्रज्ञाच्या दृष्टी, त्याला त्याची बुद्धी एकाग्र झाली असं म्हणता येईल. नाही तर आपल्या बुद्धीला बहुशाखा हे नंतरचे बुद्धय अव्यवसायिना, आपल्या बुद्धीला अनेक फाटे आहेत आणि त्यामुळं अनेक फाटे आपण अनेक फाट्याच्या नादी आपण लागायचं नाही, हा गीतेचा संदेश आहे. आणि एकच बुद्धी ठेवायची, रेकेह कुरुनंदन आणि बहुशाखा ह्यानंतरचे बुद्धय अव्यवसायना. जो चांगला माणूस असतो ती एकच बुद्धी असते. तर एक बुद्धी कशामुळे होती की ते म्हणतात की प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगता, माणसातल्या मनातल्या सर्व कामना त्यागून प्रजाती यदा कामा सर्वान पार्थ मनोगता, परमेश्वराच्या चिंतनात जो घडून राहतो त्या माणसाची बुद्धी स्थिर झाली आणि तो माणसाची बुद्धी म्हणजे व्यावसायिक झाली असं म्हणता येईल. नाहीतर अव्यावसायिकच बुद्ध्या माणसाच्या असतात. माणूस हा आपल्या भल्याचा प्रयत्नच करत नाही. आपण आपल्या भल्यातनाचा भल्यातनं आपलं भलं कशानं होईल याचा विचार करत नाही आणि आपल्या भला भलं कसं व्हावं याचा प्रयत्न देखील करत नाही. मग माणूस करत राहतो तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत संसार संसार संसार. आणि आपल्याला हे बी कळत नाही की आपल्या शरीराचे दोन विभाग आहेत, जीव आहे आणि देह आहे. हा जीवासाठी काम करावं का देहासाठी काम करावं? परमेश्वर अध्यात्माचं काम हे जीवासाठी असते, प आत्म्यासाठी असते आणि म्हणजे संसाराचं काम हे देहासाठी असते. तर द्वैव पुरुषो लोके क्षर साक्षर येवचे, क्षर आणि अक्षर असे दोन पुरुष आहेत. क्षर हा आपलं शरीर हे क्षर आहे आणि मधातला जो कुटस्थ आहे तो आत्मा आहे. त्या मग आपण विचार करा की तुम्ही आत्म्यासाठी काम करता का शरीरासाठी काम करता? शरीर तुमचं आहे का? तुम्ही कोण आहात? शरीर तुम्हाला मिळालेलं हे एक साधन आहे. शरीर तुम्ही नाहीत, तुम्ही आत्मा आहात, अविनाशी आहात. तो नित्य आहे, सर्वगता आहे, स्थानू आहात, अचलो यम सनातन. नित्य केवळ अनादि अयोध्यायुक्त वस्तू आहेत तुम्ही. नित्य केवळ अनादि अयोध्यायुक्त वस्तू आहेत तुम्ही आणि ते अनादि अयोध्या आपल्याला काढून टाकायची आहे. आपल्याला ते तो जो आपल्याला रोग झालेला आहे वज्र किटकीचा, तो वज्र किटकीचा रोग आपल्या मध्ये खोल आतड्यामध्ये झालेला आहे. तो रोग आपल्याला नष्ट करून टाकायचा आहे आणि तो रोग नष्ट करण्याचं उपाय नष्ट करण्याचं औषध श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. ते म्हणतात अर्जुना, हा जर रोग नीट करायचा असेल तुला, तुला बुद्धिमान व्हायचा असेल, कृतकृत्य व्हायचं असेल तर प गीतेचा संदेश आहे आणि त्याप्रमाणे चल. ते म्हण गीतामध्ये निर्माण मोहा म्हणजे संसाराची आसक्ती सोड, निर्माण मोहा जितसंग दोषा म्हणजे इंद्रियाचं इंद्रियाला ताब्यात ठेव, अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन कर, विनिवृत्त कामा कामातून विनिवृत्त हो, द्वंद्वय मुक्ता मुक्त द्वंद्वातून मुक्त हो, सुख दुःख मानू नको, सुख दुःखे समय कृत्वा लाभा लाभ जया देव. सुख सुख आणि स लाभ आलाभ हे स समान मान. सुख द्वंद्वय मुक्ता सुख दुःख सुज्ञे आणि गच्छन्ती मुळा पद्मा, असा अमूढ झालेला माणूस मला येऊन मिळतो असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला माय हो श्रीकृष्ण महाराजांची प्राप्ती करायची का, आपल्याला परमेश्वराची प्राप्ती करायची का, आपल्याला कृत्यकृत्य व्हायचे का, तर गीता वाचा. गीतेमधले जे काय संदेश आहेत गीतेचे, ते संदेश अंमलात आणा, ते संदेश आपल्या आपल्या जीवनात उतरा आणि त्या संदेशाप्रमाणे चला तर हो तुमचं भलं होऊ शकतंय. आणि अन्यथा आपण संसाराच्या नादी लागलो तर संसाराच्या नादी जर लागलो तर संसार करत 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 आपल्याला एक दिवस मरण येतं आहे आणि सगळं जागी राहते. आणि शेवटी ह्या संसारामध्ये मरण येताना शेवटी किती दुःख होतं आहे, त्या दुःखाचा अंत नाही. सहस्त्र विंचवाची वेदना एका रोमेच्या ठाई होती माणसाला. आणि मग मग मायबाप हो, मग बघा इतकं हे दुःख जर आपलं निवारून जात असं एक गीताशास्त्र वाचल्यानं, तर गीताशास्त्र वाचण्यात आपला काय तोटा आहे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना इथे गुहे तमाम शास्त्र, हे गुहे असं शास्त्र आहे. मी तर मुक्त मायानग, मी तुम्हाला सांगितलंय अर्जुना, मी तुला सांगितलंय, हे अनघा मी तुला हे शास्त्र सांगितलंय. आणि येतच बुधवा बुद्धी माणसात कृतकृतच्च भारत. आणि जो माणूस हे शास्त्र वाचन आणि ज्या याचा संदेश आपल्या आचरणात आणेन आणि ह्या शास्त्र आपल्या आपल्या गळी उतरल, हे गळी उतरलं पाहिजे आपल्या, तर हे माणस हो असं हे शास्त्र आहे. आणि हे आपल्याला कृतकृत्य करणारे शास्त्र आहे, बुद्धी महान करणारे शास्त्र आहे. ते शास्त्र पठण करा आणि त्या शास्त्राचा जो नायक आहे श्रीकृष्ण महाराज, तर त्या श्रीकृष्ण महाराजाची भक्ती करा आणि ह्या जन्मात कृतकृत्य व्हा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि दुसरी एक विनंती करतो की जर तुम्ही ह्या Deval official चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सहज सत्काराचे पुण्य, सत्कार्याचे पुण्य आपल्या पदरी पाडून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.